श्रीमान, काय नाव आहे त्याचं? अरविंदजी यांनी एन आय सी यू युनिटसाठी तसेच डायलिसिस युनिटसाठी हे सी आर एस फंडातून आम्हास मदत केली आणि त्यामार्फत आपण आज सी आर एस फंडातून आलेल्या पैशातून डायलिसिस युनिट आणि एन आय सी युनिट हे लोकार्पण करीत आहोत आणि याचा फायदा सर्वसाधारण जनतेला आम्ही देत आहोत. डायलिसिस हे आम्ही तीन महिन्यासाठी फ्री ठेवलेलं आहे आणि एन आय सी यू युनिटसाठी आम्ही कमीत कमी दरात हे सर्व सेवा सर्व समाजातील लोकांना दे देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्याकडे यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम तयार झालेली आहे. डॉक्टर देवगाव देवगावकर हे डायलिसिस युनिटचं पाहत आहे. डॉक्टर संगीता लोढा आणि डॉक्टर म चोपडा हे एन आय सी युनिटचं पाहत आहे. त्यामुळे तज्ज्ञ डॉक्टरांच्या निदर्शनाखाली आम्ही ही सेवा महावीर जैन धर्मार्थ दवाखाना संचलित आर एम डी हॉस्पिटल येथे देत आहोत आणि याचा फायदा सर्व सी- समाजातील लोकांनी घ्यावा ही आमची सर्व समाजातील लोकांना कळकळीची विनंती आहे. आणि जो रेशिओ नवजीवित बालकांचा डेड रेशिओ होता तो कमी करण्यास सर्वांनी मदत करावी आणि सर्वांनी आपले कार्य येथेच करावे अशी मी सर्वांना या महावीर जैन धर्मार्थ दवाखाना चेअरमनच्या याने विनंती करीत आहोत. धन्यवाद.
K R Vedmuta. I visited the Mahavir Dawakhana, uh, Dharmarth Dawakhana, and I found it is really unique facility and uh, much better than Pune and uh, uh, Bombay. All that facility is available here, and I hope this service will be very useful for all the people who are incoming.
Myself, Vinay Acharya from Vishirup Limited. Uh, we have been conducting C S R activities around Nasik for past several years, mostly into education uh, for underprivileged. We have for the first time en- uh, enrolled our C S R for medical purpose in, uh, in association with R M D Hospital. We have set up a dialysis unit for critical patients and an N I C U for newborn babies. Uh, we have installed the state-of-the-art uh, uh, setup in the hospital, which would be beneficial for people uh, from the rural and tribal areas in and around Nasik. And it would be mostly helpful for everyone.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या उद्योक्तीप्रमाणे समाजातील तळागाळांपर्यंत आपल्या सेवेचा वा वारसा द्यावा, आपली सेवा व्हावी या उद्देशानं महावीर जैन धर्मार्थ दवाखाना याची स्थापना पन्नास वर्षापूर्वी झाली. ते सेवा यज्ञ अखंड चालू आहे. रविवार पेठेमधील दवाखाना आणि पवननगरमधील दवाखाना सुमारे पन्नास हजार पेशंट्सना आपली सेवा देत असतो. त्यावेळेला अशी एक जाणीव उणीव भासली की आपल्याकडे आलेल्या पेशंट्सना त्याच नाममात्र दराने आणि त्याच सेवाभावाने आपण पुढील सेवा पण द्यावी. त्या निमित्तानं माननीय हुकुमचंदजी बागमार यांच्या नेतृत्वाखाली श्री आर एम डी हॉस्पिटल याची एक मुहूर्तमेढ करण्यात आली. हे शिवधनुष्य समाजातील तळागाळातील लोकांच्या पासून सगळ्यांनी अशा आर्थिक मदतीनं हे उभं केलेलं जे काही हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये आज ऋषिरूप ग्रुपतर्फे डायलिसिस युनिट आणि नवजात बालकांसाठी एन आय सी युनिट हे प्रदान करण्यात आलं. त्यांच्या या सी एस आर फंडमधनं निर्माण झालेल्या या स- सुविधा या तळागाळातील लोकांना ने- केवळ तळागाळातील नाही तर प्रत्येक गरजूला उपयुक्त होईल आणि त्यांनी दिलेल्या या देणगीचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत फायदा करून देण्याचं आमचं हे उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य मिळेल यात शंका.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.